बघू शकता आपला न्यू हॉलंड साठ दहामध्ये ना हायड्रोलिकचा प्रॉब्लेम आला आहे. जे इथला लिव्हर आहे ना डायरेक्ट बाहेर निघून येतोय. हा बा, तर याच्यासाठी खोलाय खोल राहिलो आपण ट्रॅक्टर. पहिले कॅनोपी काढावं लागेल, मग हायड्रोलिक सेटअप हायड्रोलिकचं काढावं लागेल. तर आता कॅनोपी खोलून घेऊ. ही बा कॅनोपी काढली, आज डायरेक्ट कपाळात आल्या होत्या. <laughs> काढली कशी तरी, लय जड होती काहीतरी. शेट काय आले नाही अजून. हा बा एक रावण आहे, रावण
आम्हाला शाट खोलून ठेवलं शाट त्यांना येऊन काय कुठं फिट करायचं. गाय घातली दोन दिवस ज्यूस.
शेट आले, खोलून ठेवलं आम्ही. शेटचं डोकं चाललं, काय खोललं काय नाही. ही दोन आमचे पिठार. हे बा ट्रॅक्टर खोलला आम्ही आणि तेवढ्यात पाऊस पाऊस यायला लागला की लगेच घरात पळून आले.
ए सुधरेगा नहीं कभी.
याचं किट बीट. मग अशी पाऊस आला, आता काम बंद झालं. आता आमले येले, आमला काय एका मिनिटात खोलून टाकन. शेटमध्ये आराम करू राहिले. किट बीट काढले इथलं. आता गिअरबॉक्स आपले हायड्रोलिकचं वर काढायचं आहे कप्पी लावून. त्याच्यात पावसाला येऊ राहिला.
कोणाचे की नाही?
झालंय बा. भरपूर खोलला आता.
हम्म.
आता डायरेक्ट वर उचलायचे हाऊसिंग.
घे गोष्टी घे.
गुटकी कोणती किती नंबर रे? बावीस का?
बावीसची.
या.
दादेव. हम्म, धर.
तो दाद्या नुसता फोन बोलत कुठं कुठं पळू राहिला काय कळा.
अय दाद्या, काय रे? हम्म. गुटखा घेऊन ये.
धर रे, लाव बरं ताकद.
लाव कचकन दिसत ताकद.
पा रे कसं म्हणताय,
तुका हात हम्म.
सब क्या सुनना पड रहा है. टोट
अरे लाव ना तू पण ताकद. लावेल ना, जरूर लाकेल ना. दर कर लाख ताकद लाव.
भले.
काचक्यात. अरे.
आठ आठ दिवस झाले आपल्या ट्रॅक्टर आणून लगेच खोलला.
मारू मारू मारी झाले आता. धर. कॅरेट घे रे, कॅरेट.
फायनली खोललंय आपण हे.
अरे घे ते पाणी घे सगळे खाली.
इथला प्रॉब्लेम आहे.
सगळ्या वस्तू घे.
काय वस्तू ये अरे फलक फलक पोंगळ.
या यांचे तोंड बघायचे पाय जोगते झाले. फायनली बसवलो आम्ही. त्याच्यात ये खळून पडले त्यांच्या गांडीवाले. <laughs> नॉर्मल प्रॉब्लेम होता, केला सॉल्व.